श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. या दत्त जयंतीपासून जर तुम्ही संकल्प करून बारा गुरुचरित्र पारायण करणार असाल तर त्याचा खूप फायदा तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये होईल. तुमच्या मनातल्या इच्छा तर पूर्ण होतीलच, पण त्याचबरोबर गुरुदेव दत्त महाराजांचा आशीर्वाद कायम तुमच्याबरोबर राहील. तर ती पारायण आपण कशी करू शकतो हे मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर आता आपण बारा पारायणं करायची म्हणजे कशी करायची, तर गुरुचरित्र पारायण आपल्याला बारा करायची आहेत. तर या दत्त जयंतीच्या वेळी म्हणजे दत्त जयंतीच्या सात दिवस आधी आपल्याला मांडणी करून गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायला सुरुवात करायची. यामुळं काय होईल की ज्यावेळेस दत्त जयंतीचा दिवस येईल तोपर्यंत अध्याय वाचलेले असतील, म्हणजे पारायण पूर्ण झालेलं असेल. तर अशा पद्धतीनं हे एक पारायण पूर्ण होईल. आणि बारा पारायण म्हणजे प्रत्येक महिन्याला एक पारायण असं करायचं. मग आता अशा वेळी प्रत्येक वेळी आपल्याला संकल्प करण्याची काहीच गरज नाही. तर पहिल्या वेळी आपण दत्त जयंतीच्या वेळी पहिल्या दिवशी ज्यावेळी आपण संकल्प करणार आहे त्यावेळी दत्त महाराजांना आपली इच्छा बोलून दाखवायची. मग ती तुमची इच्छा कितीही मोठी असली, कितीही वर्षापासून जी पूर्ण झाली नसली तीसुद्धा यावेळी जर तुम्ही दत्त महाराजांना स्वामींना बोलून दाखवली तर तुमच्या मनातली ती इच्छा नक्कीच पूर्ण होईल. किंवा त्याचबरोबर जरी तुम्हाला कुठलंही म्हणजे आणखीन काही तुमच्या घरामध्ये अडचण असेल, संकट असेल तर त्यातूनही दत्त महाराज नक्कीच बाहेर काढतील. पण तुम्हाला फक्त यावेळी संकल्पामध्ये स दत्त महाराजांना बोलून दाखवायचं आहे की पहिल्याच दिवशी संकल्प करत असताना की माझी ती इच्छा, जी काही तुमची इच्छा आहे ती पूर्ण व्हावी आणि त्या दृष्टीनं तुम्ही पारायण करा करायला घ्या. आणि जरी वर्षाच्या आत म्हणजे खात्रीनं मी सांगते तुम्हाला शंभर टक्के की ती तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल, मग ती कितीही मोठी असली तरी. म्हणजे आता बघा, आजकालच्या जगामध्ये अनेकांना वाटतं की आपल्या स्वतःचं हक्काचं घर असावं. मग आता घर घ्यायचं म्हणजे साधी गोष्ट नसते, खूप पैसे लागतात, पैशांची जुळवाजुळव करावी लागते, लोन घ्यावं लागतं. ह्या सगळ्या गोष्टी एकत्र जुळून येणं ही फारच मोठी गोष्ट आहे. पण जर दत्त महाराजांचा आशीर्वाद तुमच्यासोबत असेल तर ही गोष्ट अगदी सहजपणे तुमच्या बाबतीत होऊ शकते. आणि मी तर असं म्हणेल की तुम्ही मनापासून जर पारायण केलं ना तर पुढच्या दत्त जयंतीला तुम्ही स्वतःच्या घरीसुद्धा असाल, म्हणजे स्वतःच्या नवीन घरातसुद्धा नक्कीच असाल. इतकी दत्त महाराजांची कृपा तुमच्यावर होईल. मग फक्त घरासंबंधीच नाही, तुमच्या कुठल्याही अडचणी असतील, म्हणजे कितीही मोठी तुमची अडचण असू दे, म्हणजे जर तुमच्या घरामध्ये कुणाचं मुला मुलींचं लग्न जमत नसेल तर त्याविषयीसुद्धा, जर कोणी वर्षानुवर्ष आजारी असेल तर त्याविषयीसुद्धा, किंवा जमिनीचे काही वादविवाद होत असतील तर त्यासाठीसुद्धा तुम्ही हे वर्षभरासाठी गुरुदत्त महाराजांचं पारायण करू शकता, गुरुचरित्र पारायण करू शकता. तर दत्त जयंतीला दत्त जयंतीच्या सात दिवस अगोदर म्हणजे सत्तावीस नोव्हेंबरला तर या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे, मांडणी करून घ्यायची आणि त्या दृष्टीनं तुम्ही पारायण करायला घ्यायचं आहे. आणि उद्यापन झाल्यानंतर पुढच्या महिन्यात म्हणजे जानेवारी महिन्यात पुन्हा एक पारायण करायचं आहे. तर आता हे एखाद्याला असं वाटू शकतं की हे शक्य नाही, प्रत्येक महिन्याला कुठं करत बसायचं, म्हणजे असं जमणारच नाही, आम्हाला शक्यच होणार नाही. तर असं अजिबात नाही. तुम्ही जर प्रयत्न केला ना तर नक्कीच तुम्हाला हे सगळं शक्य होईल. आणि प्रत्येक महिन्याला करायचं आहे म्हणजे आता डिसेंबर महिन्यात झाल्यानंतर तुम्ही जानेवारी महिन्यामध्ये पुन्हा गुरुचरित्र एक पारायण करू शकता. मग ते तुमच्या सोयीनं करू शकता. म्हणजे आता जानेवारी महिन्यात खरं तर संक्रांत हा सणसुद्धा येतो, मग तुम्ही जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करू शकता किंवा शेवटच्या आठवड्यात करू शकता किंवा आधीमध्ये कधीही करू शकता. यावर एखाद्याला असं वाटेल की काही कारणामुळं काही कारणामुळं एखाद्या महिन्यात जर आम्हाला गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायला झालं नाही तर मग काय? तर मुळात म्हणजे कसं आहे की ज्या स्वामींना, दत्त महाराजांना तुम्ही तुमची इच्छा बोलून दाखवलेली आहे किंवा ज्यांना तुम्ही शरण गेलेला आहात ना, ते स्वामी दत्त महाराज असं होऊच देणार नाही. प्रत्येक महिन्याला एक पारायण तुमच्याकडून निर्विघ्नपणे पार नक्कीच पडेल. तुम्ही फक्त मनापासून करण्याचा प्रयत्न करा. आणि याही नंतर जर तुमच्या मनामध्ये शंका असेलच तर काही हरकत नाही, एखाद्या महिन्यात जरी शक्य झालं नाही तरी पुढच्या महिन्यामध्ये करून अशी बारा पारायणं तुम्ही नक्कीच पूर्ण करा. तर आता एखाद्याला असं वाटू शकतं की ही फार मोठी गोष्ट झाली की बारा पारायणं म्हणजे की एवढी कधी करायची, की एकदमच करायची का, की प्रत्येक महिन्यालाच एक करायला पाहिजे? तर खरं तर प्रत्येक महिन्याला करायचं आहे. कारण प्रत्येक महिन्यामध्ये ज्यावेळी आपण पारायण करतो ना तेव्हा खूप सकारात्मक ऊर्जा आपल्याला आपल्या घरामध्ये जाणवते. आणि कसं आहे की एकदमच बारा करून आपण असं पटकन नाही मोकळं होऊ शकत आणि गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण बारा एखाद्या वेळी करणं शक्यच नाही. स्वामीचरित्र पारायण आपण एक वेळ बारा काय एकशे एकशे आठपर्यंतसुद्धा करू शकतो, एकावन्न एकवीस नक्कीच करू शकतो. पण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण आपण लागोपाठ बारा असं अनेक वेळा शक्य होत नाही. मग त्यापेक्षा महिन्याला एक अशा पद्धतीनं तुम्ही नक्कीच बारा पारायणं करून बघा, तुमच्या आयुष्यामध्ये नक्की खूप चांगला फरक पडेल. तुमची जी इच्छा आहे ती नक्कीच खरं तर बारा पारायणं पूर्ण होण्याआधीच पूर्ण झालेली असेल.
आणि तरीसुद्धा तुम्हाला तुमचा संकल्प पूर्ण करायचा आहे. आणि याचा फक्त इच्छा पूर्ण होण्यासाठीच नाही, सतत परमेश्वराचं प्रत्येक महिन्याला जर घरामध्ये तुमच्या गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण झालं तर घरामध्ये कुठलीच नकारात्मक शक्ती अजिबातच राहणार नाही. तुम्ही फक्त संकल्प करून एकदा करायचं मनावरती घ्या, तुम्ही नक्कीच हे पारायण करू शकता. मग तुमची कितीही वर्षापासून कितीही मोठी इच्छा असली तरीसुद्धा स्वामींच्या दत्त महाराजांच्या कृपेनं ती नक्कीच पूर्ण होईल. आणि पारायण कसं करायचं आहे की पहिल्याच वेळी संकल्प करायचा आहे, प्रत्येक वेळी संकल्प करायची गरज नाही. फक्त पहिल्या वेळी संकल्प करायचा आहे. उद्यापनाच्या वेळी तुम्ही अगदी साध्या पद्धतीनं करू शकता किंवा तुमचे नातेवाईक वगैरे तुम्ही जेवण्यासाठी बोलावू शकता, त्यांना जो काही तुम्हाला यथाशक्ती दानधर्मसुद्धा करू शकता. आणि जर तुम्हाला साध्या पद्धतीनं उद्यापन करायचं असेल तर तसंसुद्धा करू शकता. आणि वर्षाच्या शेवटी तुमची बारा पारायणं पूर्ण झाल्यानंतर तुम्ही स्वतःहूनच ते उद्यापन खूप मोठं कराल, कारण त्यावेळी तुमच्या मनातली त्या ज्या इच्छा आहेत त्या इच्छा तर पूर्ण झालेल्या असतीलच, पण त्याचबरोबर तुम्हाला बाकीच्याही खूप गोष्टींचा फायदा झालेला असेल. कारण ज्या घरामध्ये गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण होतं तिथे कसलीच वाईट शक्ती कधीच राहत नाही, तिथं सगळ्या चांगल्या गोष्टी घडायला लागतात. त्यामुळं संकल्प करून या दत्त जयंतीपासून तुम्ही असं एकदा प्रयत्न करून नक्कीच बघा, नक्कीच खूप त्याचा फायदा होईल. चॅनेलवरती नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.